आपण तज्ज्ञांकडनं याचे अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण शंतनू बागवे यांच्याकडे जाणार आहोत. शंतनूजी, 12 लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त झालेलं आहे आणि त्याच्यानंतरचे टॅक्स स्लॅब पण आपण बघतोय, अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत. तुमचं असेसमेंट काय आहे?
अर्थातच 10 ते 15 लाख असा अंदाज होता. सो 12 लाख झाल्यामुळे आत्ताच म्हणजे जेव्हा बजेट बघत होतो तेव्हा अख्ख्या स्टुडिओमध्ये टाळ्या वाजल्या. <laughs> तर अर्थातच की जशा स्टुडिओमध्ये टाळ्या वाजल्या आहेत तशा देशभर वाजल्या असणार टाळ्या हे नक्कीच आहे, कारण की हा खरंच खूप मोठा दिलासा आहे. हे फार अत्यंत गरजेचं होतं. म्हणजे आपण म्हणतो ना की एक दरवर्षी सरकार आपल्याला फक्त एक प्रमाणपत्र देत होतं मिडल क्लास लोकांना की तुम्ही खूप करताय, तुमच्यामुळे आम्ही पुढे जातोय, MSMEमुळे वाढतोय आम्ही. पण यावेळेस खरी इन्क्रीमेंट झाली मिडल क्लास वर्गाची. नाही तर आतापर्यंत फक्त एक बजेटमध्ये प्रमाणपत्र आणि एक शाबासकीची थाप या दोनच गोष्टी मिळत होत्या. तर यावेळेस जे मिळाले अवॉर्ड ॲक्च्युअलमध्ये जे आता इन्कम वाढणारे प्रत्येकाचं, त्याच्यामुळे कन्झम्पशन वाढेल आणि खरंच खूप चांगली एक अनाऊन्समेंट आहे. आणि बघू आता या व्यतिरिक्त अजून आपल्याला फिनान्स बिलमध्ये कळतील काही गोष्टी.
पुन्हा एकदा थोडंसं सोपं करून सांगा, 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त झालंय म्हणजे नेमका अर्थ काय?
मुळात ह्याचा अर्थ असा आहे की आपले सॅलरीड इन्कम जे आत्तापर्यंत एक न्यू टॅक्स रेजिमपर्यंत 7.5 लाखापर्यंत काहीच टॅक्स लागत नव्हता, तर मुळात आपल्याला असं आपलं जर का मंथली सॅलरी 1 लाख रुपये असेल तर आपल्याला काहीही टॅक्स भरायला लागणार नाही. हे एवढं सोपं आहे. सो म्हणजे मेजॉरिटी माणसं की ज्यांचं इन्कम 12 लाखापर्यंत ओव्हरऑल CTC किंवा पॅकेज सॅलरीमधलं आणि बाकी काही त्यांचं इंटरेस्ट इन्कम वगैरे सगळं मिळून जोपर्यंत 12 लाखाच्या आत होते, अर्थातच टॅक्स बेनिफिट्स कन्सिडर करून आपण एक 12,75,000 पकडू की 12,75,000पर्यंत कोणालाही अगदी 1 रुपया देखील टॅक्स भरावा लागणार नाही.
ओके.